नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय अग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी विनोद वागळे. आज आपण ऊस प्लॉट मध्ये आलेलो आहे. शेतकऱ्याकडे अनुभव घेऊ, यांनी कोणतं खत वापरलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांनो.
विजय रखमाजी अर्धे, राहणार गणेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
तर अं, आपण हे ऊस आहे, ऊसाला कोणतं खत वापरलेलं आहे?
ग्रीन शाईन वापरलंय.
ग्रीन शाईन वापरलेलं आहे.
हा हा
तर अं, याच्या आधी पण तुमचे ऊस राहत होते.
हा हा.
ग्रीन शाईन तुम्ही कधी किती याच वर्षी वापरलं?
नाही नाही, याच वर्षी वापरलं.
तर ऊस कंटेंट राहतो तुमच्यावाला.
हो हो.
तर ग्रीन शाईन वापरून आपल्या शेतकऱ्यांना काय बदल वाटतो तुम्हाला पिकात?
पानाची रुंदी वाढली, वाढ भरपूर आहे.
दोन मिनिट. आता जर पानाची जर संख्या जर पाहिली तर एकदम रुंद अं, पान झालेलं आहे.
हम्म हम्म.
आणि कलरला कसं वाटतं तुम्हाला जर?
कलर भरपूर आहे, कलर कलर एक नंबर आहे.
एकदम हिरवागार कलर.
फुटव्याला पण चांगलं झालं.
आता हे कडीच मेहनत झाल्यामुळे वल्ल्यामुळे मध्ये दाखवत आहे ना, त्याच्यामुळे थोडा पाडा घे वरून दाखवते गाडी.
हम्म हम्म.
तर अं, दरवर्षी म्हणजे तुम्ही कंटिन्यू यूज करता, यावेळेस तुम्ही आपलं ग्रीन शाईन जास्त हे केलेलं आहे.
Continue continue. Green Shine वापरलं.
जे तुमचं कंटिन्यू नियोजन आहे ते चालूच आहे, त्याच्यात फक्त आपलं ग्रीन शाईन घेतलेलं.
हा हा. चालूच. ग्रीन शाईन वाढलं. हा
ग्रीन शाईन वापरून तुम्हाला असं मनातून फील होतं का बदल?
हा हा हा. फरक झाला, चांगला फरक झाला.
चांगला फरक.
वाढ पण चांगली आहे, पानं प- रुंद झाले एकदम.
तुम्ही फक्त ऊसालाच घेतलं नाही वर्षी, आता दुसऱ्या पिकाला काही घ्यायचं काही नियोजन इच्छा झाली?
हा, उसालाच. आहे, नाही.
कशाला घेणार आपण?
आता कपाशीला लागणार.
कपाशीला घेणार.
हम्म, हम्म.
तर तुम्ही ग्रीन शाईन वापरून एकदम समाधानी.
हो हो, एकदम समाधान.
आता जे शेतकरी आपले जे वापरत नाही बुवा, त्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही?
चांगले, वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे, एकदा तरी वापरून बघितलं पाहिजे.
ग्रीन शाईन वापरलं पाहिजे, वापरून बघितलं पाहिजे.
आता आपलं ग्रीन शाईन आहे, हे कोणाच दुकानातून आणलं तुम्ही?
हे गणेश कृषी सेवा केंद्र, राहुरी फॅक्टरी.
अं, राहुरी पेठ. तर त्यांचं तुम्हाला कंटिन्यू मार्गदर्शन राहतं, त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही समाधानी.
हा हा हा, मार्गदर्शन. हो हो
तर अं, एकदम समाधानी.
हो हो, एकदम समाधान.
तर आपल्या शेतकरी मित्रांना आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट ब्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस.
धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
धन्यवाद.